मकर राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं Trimbak Rajyotish या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील फेब्रुवारी महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मकर राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या फेब्रुवारी महिन्यामध्ये तीन वेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. यात अकरा फेब्रुवारी या दिवशी बुध ग्रह कुंभ राशीमध्ये विराजमान होतो आहे. बारा फेब्रुवारी या दिवशी सूर्यग्रह कुंभ राशीमध्ये विराजमान होतो आहे आणि महिन्याच्या शेवटी म्हणजे सत्तावीस फेब्रुवारीला बुध ग्रह पुनश्च राशी परिवर्तन करून मीन राशीमध्ये विराजमान होतो आहे. मग या परिवर्तनाचा मकर राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम असणार आहे हे पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर मनुष्य जीवन म्हटलं की समस्या ठरलेली असते, परंतु समस्येनं आपण मनामध्ये निगेटिव्ह विचार, वाईट विचार आणण्यापेक्षा त्या समस्येतनं मार्ग शोधला पाहिजे. मग तो आपण ज्योतिषशास्त्राद्वारे शोधू शकतो. मग समस्या म्हणजे काय, मुलांचं शिक्षण पूर्ण झालंय, त्यांना नोकरी नाही आहे, मुलांचं वय झालंय परंतु लग्नासाठी चांगलं स्थळ येत नाही आहे, आम्ही व्यवसाय करावा की नोकरी केलेली योग्य असणार आहे आमच्यासाठी. याचबरोबर परदेशात जाऊन स्थिर व्हावं का, तिथे नोकरीच्या दृष्टीने काही प्रयत्न करावेत का, अभ्यास करतोय लक्षात राहत नाही आहे, कर्ज खूप झालंय, काय करावं. मग या सगळ्या प्रश्नांचं उत्तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आपण जर संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील. यांना आपल्या जीवनातील सगळ्या अडचणी दूर होऊन आपल्याला आनंद नक्की प्राप्त होणार आहे. मकर राशी शनी महाराजांची राशी आहे आणि शनी महाराज स्वराशीला आहेत, ते पण धनस्थानामध्ये विराजमान आहे. लग्नेश धनस्थानामध्ये विराजमान होणं म्हणजे खऱ्या अर्थानं माणसाची जी मनस्थिती आहे ना, या प्रथम स्थानाला तनुभाव लग्नभाव म्हटलेलं आहे, विचारांचं स्वभावांचं स्थान आहे. मग आपले या महिन्यातील जे विचार असणार आहे ना, ते आर्थिक प्राप्ती कशी निर्माण करता येईल, बचत कशा प्रकारची निर्माण करता येईल. मग तुम्ही म्हणाल गुरुजी इथे तर हाडबेरी आलेले ग्रह सूर्य आणि शनी या ग्रहांची युती होते आहे बारा तारखेच्या नंतर.
परंतु हेच ग्रह जर सहा आठ बारामध्ये असते, ही युती घडली असती तर नक्कीच त्याचे वाईट फल आपल्याला अनुभवायला मिळाले असते. परंतु मकर राशीचे लोक स्वतःच्या भविष्याचा विचार या महिन्यापासून करतील अशी ग्रहांची स्तुती या महिन्याच्या आरंभापासून आहे. याचबरोबर द्वितीय स्थानाचा ग्रह द्वितीय स्थानामध्ये, हे धनाचं, वाणीचं, नेत्राचं, कुटुंबाचं स्थान आहे. परिवाराला खऱ्या अर्थानं वेळ देणं, परिवारातील सदस्यांची काळजी घेण्याचा योग, परिवाराला काय हवंय काय नकोय, त्याचबरोबर आपण आर्थिकतेची बचत या महिन्यामध्ये करणार आहात. जिथे आवश्यक पैसा लागणार आहे अशाच ठिकाणी पैसा खर्च होईल तुमचा, अतिरिक्त खर्च तुमचा या महिन्यामध्ये टळेल आणि विशेष म्हणजे तुमच्या प्रगतीचे नवे मार्ग उघडे होणार आहेत. तृतीय स्थान, याला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं स्थान म्हणतात. या स्थानाचा स्वामी म्हणजेच इथे मीन रास विराजमान आहे. गुरुग्रह पंचम स्थानामध्ये आलेला आहे आणि शुक्रग्रह या स्थानामध्ये राहू ग्रहांयुक्त आहे. शुक्रग्रहामध्ये कोमलता आहे, नाजूकपणा आहे आणि विशेष म्हणजे दोन्हीही ग्रह एकमेकाच्या राशीमध्ये गेलेले आहे. मीन रास ही शुक्रग्रहाला मानवते, त्यामुळे नक्कीच पराक्रमाच्या दृष्टीनं हा जर महिना म्हणाल तर मागे वळून अगदी बघायचं नाहीये. एखादं कार्य जर हातामध्ये घेतलंय करायला किंवा एखाद्या कामामध्ये अनेक दिवसांपासून अडचणी येत होत्या, अडथळे येत होते, ते अगदी सहज तुम्ही दूर करणार आहात आणि नवीन कार्याचा आरंभ तुमच्या कुंडलीमध्ये, राशीमध्ये दिसतोय. विशेष करून ज्या जातकांना किंवा ज्या गृहिणींना पार्लर असेल, कपड्याचा व्यवसाय असेल किंवा खरेदी विक्रीच्या संदर्भात काही असेल, शेतकऱ्यांना काही दुग्ध व्यवसाय असेल, काही जातकांना सुवर्णाचं दुकान असेल, रत्नांचा व्यापार असेल, राजकारणाशी निगडीत असेल, शुक्रवाणीचा कारक आहे. खऱ्या अर्थानं मंजूळ बोलणे, लोकांना आकर्षित करून घेणे म्हणजेच काय की ज्या जातकांना विशेष करून ज्यांचं शिक्षण पूर्ण झालेलं आहे, ज्यांना पुढे जीवनामध्ये काही व्यवसाय सुरू करायचे होते ते या महिन्यापासून ते करू शकतील. चतुर्थ स्थानामध्ये मेष रास विराजमान झालेली आहे, याला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे. आपल्या आईचा विचार या स्थानावरून होतो. जीवनामध्ये सुख काय मिळणार आहे त्याचाही विचार इथे होतो. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा षष्ठ स्थानामध्ये आलेला आहे. आईच्या प्रकृतीला या महिन्यामध्ये त्रास संभवतो. तिची साखर वाढणे म्हणजेच आपण ज्याला म्हणतो की रक्त शर्करा, त्याचबरोबर काही जुनं दुखणं डोकं वर काढू शकतं.
काही जड वस्तू उचलणे, त्यातनं त्रास होणे. मग तुम्हाला तुमच्या आईची काळजी घ्यायची किंवा तिलाही सांगायचं आहे. छोटं मोठं दुखणं असेल तर डॉक्टरांचा योग्य सल्लासुद्धा घ्यायचा आहे. या महिन्यामध्ये जर आपण काही खरेदी करणार आहोत, मग ती वास्तू असेल, जमीन जागा असेल, तर थोडंसं थांबा, विचार करा, डॉक्युमेंट वकिलाला दाखवा, कारण की चतुर्थेश हा षष्ठ स्थानामध्ये नक्कीच त्रासदायक असतो आणि त्याचे फलं आपल्याला थोडेसे त्रासदायक पाहायला मिळत असतात खरेदी विक्रीच्या बाबतीमध्ये. याचबरोबर पंचमस्थान, ज्याला आपण संततीचं स्थान म्हणतो, त्याचबरोबर इष्टदेवतेची कृपा प्राप्त करून घेणारं स्थान म्हणतो, शिक्षणाचं स्थान म्हणतो. खऱ्या अर्थानं अध्यात्मामध्ये उन्नती किंवा ज्या जातकांना संतती योग आलेला नाहीये, लग्नाला पाच वर्ष दहा वर्ष झाली आहेत, अशा मकर राशीच्या जातकांसाठी संतती प्राप्तीचे योग आहेत. मग ते जर काही टेस्ट ट्यूब बेबी असेल किंवा मग अजून काही अन्यतम गोष्टी ते जर करत असतील, दवाखान्याचे इलाज, त्याला यश त्यांना प्राप्त होणार आहे. शिक्षणात आलेला अडथळा पूर पूर्णतः दूर होतोय, नवीन यशाची संधी सापडत आहे. विशेष करून जे जातक बँकिंग क्षेत्राशी निगडीत आहेत, जे जातक इंजिनिअरिंग क्षेत्राशी निगडीत आहेत, त्यांच्या स्वतःचा कार्यभाग या महिन्यामध्ये आरंभ होतो आहे. षष्ठ स्थानामध्ये मिथुन रास विराजमान आहे. स्वामी मंगळ म्हणजेच कुठल्या स्थानाचा, तर चतुर्थाचा स्वामी मंगळ या षष्ठ स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. आणि इथला जो स्वामी आहे बुध ग्रह, हा अकरा तारखेला अकरा फेब्रुवारीला कुंभ राशीमध्ये म्हणजे धनस्थानात गेलेला आहे. मग एक गोष्ट चांगली काय घडते तुमच्या बाबतीत, नोकरीमध्ये बढतीचा योग, नोकरीमध्ये पगारवाढीचा योग, आर्थिक स्थितीची सुबत्ता जी आहे ती अतिशय चांगली होणार आहे. पैशाची बचत तर होणार आहे, परंतु आपल्या आर्थिक स्थितीमध्ये वाढ होते आणि यानं कुटुंबाच्या समस्त गरजा पूर्ण होत आहे, याचा आनंद तुम्हाला प्राप्त होणार आहे. जे जातक दूरदेशी लांब नोकरीला असेल त्यांची बदली होऊन ते घराच्या जवळ येऊ शकतात, परिवाराच्या जवळ येऊ शकतात. हाही विषय खूप महत्त्वाचा आणि लाभदायक तुमच्या बाबतीत होतो आहे. रोग व्याधी पीडेच्या दृष्टीनं विचार कराल तर आर्थिक स्थिती म्हणजे पैसा जो थोडासा खर्च होईल तो परिवारातील विशेष करून आपल्या आईच्या प्रकृतीच्या काळजीसाठी असेल किंवा अन्यतम प्रकृतीत असेल, घरातल्यांच्या कोणालाही तिथे खर्च होऊ शकतो. तिथे काही तुम्ही मागे पुढे बघू नका, तो आजार व्याधी पीडा थांबली पाहिजे याचा विचार करा. सप्तम स्थानामध्ये कर्क रास आहे.
आणि विशेष करून इथे सप्तम स्थान म्हणजे वैवाहिक सुख आणि भागीदारीचा विचार होतो. तर भागीदारीतल्या व्यवसायापेक्षा स्वतःच्या व्यवसायाला तुम्ही प्राधान्य द्या, त्याच्यामध्ये तुम्ही वाढ निर्माण करा, ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. विवाहाच्या दृष्टीने कालखंड अतिशय उत्तम आहे. चांगल्या वराची किंवा वधूची प्राप्ती नक्कीच मकर राशीच्या जातकांना या महिन्यामध्ये होणार आहे. अष्टम स्थानाला अचानक धनप्राप्तीचं स्थान म्हटलं गेलेलं आहे आणि या स्थानामध्ये सिंहरास विराजमान आहे. स्वामी सूर्यग्रह धनस्थानामध्ये आलेला आहे बारा फेब्रुवारीच्या दिवशी. तसे बऱ्याच यातमध्ये जर विषय आपण गूढ पाहिल्या, अनेक लोकांना गूढ विद्येची आवड आहे प्राप्त करण्याची, आजकालच्या कालावधीमध्ये ती नाही आहे, परंतु क्लिष्ट अभ्यासक्रम तुम्हाला सोपा जाणे, याचबरोबर राजकीय एखादं मोठं पद प्राप्त होणे, वडिलोपार्जित जमिनीचे काही निकाल तुमच्या बाजूने लागणे, त्याचबरोबर काही जातकांना शेअर मार्केटमध्ये आवड आहे त्यांच्यासाठी सुद्धा धनप्राप्तीचा योग आहे. लॉटरी असेल, विमा असेल, यांसारख्या गोष्टींचा विचार आहे, त्याचे लाभ तुम्हाला होणार आहेत. फक्त व्यवस्थित अनुभवजन्य माणसांकडनं गुंतवणूक केलेली कधीही चांगली असते. त्याचबरोबर भूलथापांना बळी पडायचं नाहीये. आर्थिक फसवणूक पण एक गोष्टीने होऊ शकते, ती म्हणजे कशी, तुम्हाला कामाला लावून देतो, तुमचं हे काम करून देतो, काही नाही, कष्टावरती विश्वास ठेवून पुढे चला. भाग्यस्थानामध्ये कन्या रास आहे आणि इथे केतू ग्रह विराजमान आहे आणि या स्थानाचा स्वामी धनस्थानात गेलेला आहे. भाग्याला धनाची जोड आहे, म्हणजे तुम्ही जे कर्म करत आहात, तुम्ही जे जमिनीत पीक पेरत आहात त्याचा तुम्हाला फल प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाहीये आणि त्याच्यासाठी काही मोठा कालखंड जाणार नाहीये, तर तो याच महिन्यात तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. याचा अनुभव तुम्ही या महिन्यात घेणार आहात. एखाद्या तीर्थक्षेत्राला जाण्याचा योग, तिथे आर्थिक मदत करण्याचा योग पण आहे. दशमस्थानाला कर्माचं स्थान म्हटलंय. या कर्माचा अधिपती शुक्र ग्रह पराक्रमाला जाऊन ज्या वेळेला स्थिर होतो त्यावेळेला कोणाच्या मदतीच्या गोष्टींची गरज पडत नाही. स्वतःच्या पायावरती आपण उभे राहतो, स्वतःचं यश स्वतः निर्माण करतो. तुमच्या कर्तृत्वाला अगदी तडजोड नसते आणि मोठ्या एखाद्या गोष्टींची प्राप्ती ही अगदी सहज आपल्याला वाटतं प्राप्त झाली, परंतु असं नाही. पूर्वी केलेल्या कामाची पावती आपल्याला या महिन्यात मिळाली आहे. हा विषय फार त्यात महत्त्वाचा तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. एकादश स्थानाला लाभस्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा षष्ठ स्थानात गेलेला आहे. कोणाची मदत घेऊ नका, हे लाभाचं स्थान आहे. कोणाकडनं लाभाची अपेक्षा ठेवू नका. भेटलेल्या गोष्टी, भेटलेला लाभ हा लोक ते वारंवार बोलून दाखवणार आहे. मग ते निगेटिव्ह शब्द आपल्याला जर ऐकायचे नसेल, मनावर जर परिणाम करून घ्यायचा नसेल तर आपण आपलं सुखी आहोत आणि स्वकर्तृत्वाने पुढे जातोय याचा अभिमान तुम्ही बाळगला पाहिजे. व्ययस्थान, याला मोक्ष खर्चाचं स्थान म्हटलं गेलंय. पंचमात स्वामी पडलेले आहेत गुरुदेवता. मुलांचं शिक्षण होणं, ते परदेशात जाणं, परदेशातनं शिक्षण करून येणं, स्थिर होणं, नोकरीला लागणं. फक्त एक सांगेल, ज्या लोकांना काही वाईट सवय असतं, सट्टा असेल, जुगार असेल, वाईट लोकांच्या संगती असेल, शक्यतो टाळा. कारण की व्ययश पंचमात येणं म्हणजे स्वतःच्या गरजा नसताना अनावश्यक खर्च आपण तेथे करून बसतो आणि मग नंतर याच्या त्याच्याकडे मागण्याची आवश्यकता पडते. तसं धनस्थानाची स्थिती चांगली आहे, मग आहे म्हणजे खर्चवला पाहिजे का? भविष्याचा विचार करा. हे मकर राशीच्या जातकांना या महिन्याचं भविष्य वर्तवण्यात येत आहे. तुमच्यासाठी शुभ अंक एक आहे, शुभ रंग तुमच्यासाठी जांभळा आहे. कुठल्या दिवशी चांगलं काम कराल? चोवीस तारीख, पंचवीस तारीख, सव्वीस तारीख आणि सत्तावीस तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी आपल्याला चांगल्या कामाची सुरुवात करायची नाही आहे? मग बारा तारीख आणि तेरा तारीख आहे. आपल्यासाठी एक मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण जप करा, म्हणजे नक्कीच आपल्याला चांगली फलप्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. मंत्र आहे ओम सुप्रदीपाय नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.